नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना पहिल्या हप्त्यासाठी आनंदाची बातमी राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्ही पी एम किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर पी एम किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र असाल तर तुमच्यासाठी ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावरती आता येणार आहे. तत्पूर्वी काही माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आली आहे, ती समजून घेऊया. शेतकऱ्यांच्या भूमी अभिलेख नोंदी ई के वाय सी आधार लिंकिंग करण्यासाठी पंधरा ऑगस्टपर्यंत विशेष मोहीम राबवली जाणार आहे, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. मित्रांनो, तुमच्या भूमी अभिलेखाची नोंदी असेल म्हणजे लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, ई के वाय सी असेल किंवा आधार लिंकचा प्रॉब्लेम असेल, जो काही तुमचा प्रॉब्लेम आहे सर्व पंधरा ऑगस्टपर्यंत राज्यात विशेष मोहिमेअंतर्गत हे पूर्ण केलं जाणार आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या चौदाव्या हप्त्यापासून वंचित राहिलेल्या बारा लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजना व नमो किसान महासन्मान योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. परंतु त्यासाठी तुमच्या काही त्रुटी असणे आवश्यक नाही. बारा लाख शेतकरी या योजनेपासून वंचित झालेले आहेत. मग हे लाभार्थी वंचित राहू नये, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये पात्र मिळता यावं, घेता यावं, यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ही विशेष मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत जे काही तुमचे कामे राहिलेले असतील ते सर्व कामे कोणाकडे कंप्लीट करून घ्यायचे आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती आपण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण समजून घेणार आहोत. ए टू झेड तुम्हाला जे काही प्रश्न असतील, कोणते कामे कोणाकडे करायचे आहेत, विशेष मोहीम कोणा अंतर्गत राबवली जाणार आहे, याची पूर्ण माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला अपडेट मिळेल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया.